बैलपोळ्यात बैल उधळल्याने बैलासह दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना तालुक्यातील हातनूर येथे घडली आहे. 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा असल्याने हातनूर परिसरातील शेतकऱ्यांनी आपले बैल सजावट करून बैलपोळ्यात आणले होते. या बैलपोळ्याचे पूजन कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांनी सपत्नीक केले. त्यांच्या हस्ते बैलपोळ्याचे पूजन करून पोळा फोडण्यात आला. पोळा फुटल्यानंतर पोळ्यातील अर्धी बैल बाहेर निघाल्यानंतर वैभव कैलास कोतकर राहणार हातनूर यांचा खिल्लारी बैल उधळला आणि काही मिनिटातच बैलासह शेतकरी जीव वाचवत पळत सुटले. उधळलेल्या बैलाला आवर घालण्यासाठी उपस्थित शेतकऱ्यांनी मोठे प्रयत्न केले, मात्र हा उधळलेला बैल थांबण्यास तयार नव्हता. अखेर या बैलाने वॉल कंपाऊंडहून उडी मारली. या घटनेत बैलासह ज्ञानेश्वर नामदेव झरेकर वय 35 वर्षे व उपस्थित समर्थ ज्ञानेश्वर मस्के वय 12 वर्षे, दोघेही राहणार हातनूर, हे गंभीर जखमी झाले आहे. ही घटना सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान घडली. जखमींना उपस्थित शेतकऱ्यांनी तात्काळ हातनूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. प्राथमिक उपचार करून दोघा जखमींना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान या पोळा सणाच्या बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारी कैलास करवंदे, अजय मोतिंग यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
अरे बाप!